36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव दर्यापूर मतदारसंघ अमरावती मतदारसंघातील काँग्रेस आणि इंडिया आघाडीचे उमेदवार बळवंत भाऊ वानखडे यांनी एक जनसेवक रुग्णसेवक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या रूपाने समाजसेवक नवनीत राणा भाजपचे उमेदवार पाडून लाखोंच्या मताने निवडून आलेत. हा विजय जनशक्तीचा आहे. मी मतदारसंघाचा विकास करून सेवा करणार, मतदारसंघाच्या जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असं मत बळवंत वानखडे यांनी काढले. मी हलाखीच्या परिस्थितीमधून जन्मलो आणि पुढे सरकत राहिलो. ही यश आई आणि जनतेला जातं. ते भावनात्मक उद्गार त्यांनी यावेळी उपस्थित नागरिकांच्या समोर काढलेत. यावेळी उपस्थित नितेश दादा वानखडे, रमेश सावळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष गावंडे साहेब, अविनाश मुरकुटे, पातूर संजय चिकटे, अनिल गोंदाडे, महेंद्र वंजारी, विलास पावणेपगार हे मोठ्या संख्येने नागरिक पदाधिकारी उपस्थित होते.
आज आता मी आमदार आहे. जनतेच्या आशीर्वादानं मी खासदार झालो. आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा लागला. कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, 17 वर्ष मी दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती आहे. जिल्हा बँकेचा सध्या डायरेक्टर आहे. या सगळ्या लहान मोठ्या संस्थांवर, थिलोडी सहकारी सोसायटी असेल, दरेगाव सेवा सहकारी सोसायटी असेल, या सर्व ज्या काही संस्था आहेत त्या संस्थेमध्ये काम करण्याचं भाग्य मला लाभलं.
गल्ली ते दिल्ली असा प्रवास आता बळवंत वानखडेंचा होणार आहे, कसं पाहता?
निश्चितच त्याचा आनंद आहे. भारतीय राज्यघटनेनं ज्या काही संस्था तयार केल्या, स्थानिक स्वराज्य संस्था, मग ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा आणि लोकसभा, ह्या संस्था आहे स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्या त्या संस्थेला वेगळाच मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती आणि भक्कम जनशक्ती माझ्या पाठीशी असल्यामुळे माझा विजय निश्चित झाला.
आई तुमच्या सोबत आहेत, मतदानाच्या दिवशी देखील त्या सोबत होत्या अगदी, आणि काल निकालाच्या दिवशी देखील तुम्ही त्यांचे आशीर्वाद घेऊन घरून निघाला होता.
थोडं मागं व्हा राव तुम्ही.
जेव्हा तुमचा विजय झालेला होता, आजींना माहीत पडलं असेल तुमच्या आईंना, तेव्हा काय प्रतिक्रिया होती? आनंदी दिसतात त्या.
मुळात ती ग्रामीण भागातली आणि तिला खासदार म्हणून काय आहे माहीत नाही. ती फक्त असं पाहते, तिला असं वाटतं की आपला मुलगा मोठा होतो आणि तिला आमदार म्हणून माहीत नाही, तिला खासदार म्हणून माहीत नाही, एकदम साधी भोळी.
तुम्ही भावूक होताय, आईचं प्रेम मोठं होतं, काम तुम्ही या भागामध्ये केलं.
आईच्या प्रेमा म्हणजे आशीर्वादानंच मी हे सर्व कामं करत आहे. समाजसेवा ही मला त्यांच्याकडून शिकलो की मी समाजसेवा करतो.
काय आईने तुम्हाला मूलमंत्र दिलेला आहे लोकांना?
त्या स्वतंत्र आहे. तर त्याच्यात काम करताना मी ग्रामपंचायतची संधी मला मिळाली काम करण्याची, नंतर जिल्हा परिषदची काम करण्याची संधी मिळाली, त्याच्यानंतर विधानसभेत काम करण्याची संधी मिळाली. आताच लोकांच्या आशीर्वादानं लोकसभेची सुद्धा संधी मिळाली.
आव्हान होतं नवनीत राणांचं तुमच्या समोर, तगडी फाईट झालेली होती, कारण विद्यमान खासदार होत्या नवनीत राणा, या ठिकाणी भाजपनं त्यांना उमेदवारी दिली होती, भाजपचं पाठबळ मोठ्या प्रमाणात होतं, महायुती या ठिकाणी एकत्र होती.
नाही, महायुती होती, त्यांचे सर्व मोठमोठे नेतेसुद्धा प्रचाराला आले. आव्हान नव्हतं की माझी एकतर्फीच निवडणूक होती, कारण मला आत्मविश्वास होता की जे महाविकास आघाडीनं मला जी उमेदवारी दिली त्या महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, नेते ही सर्व मान्यवर हे माझ्या विजयासाठी झटत होते सातत्यानं. आणि सामान्य माणसाचा उमेदवार मी म्हणून झालो होतो, जनसामान्यांचा उमेदवार.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.